अस्मानी सुलतानी संकटाला शेतकरी समोर जातोच, पण कृत्रिम जेव्हा त्यांच्यावर संकट येतंय तेव्हा त्या शेतकऱ्याची मनस्थिती काय होतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे खुर्माबादचे उमेशराव रमेशराव अरबट. कृत्रिम का याचं प्रमुख कारण म्हणजे हे तुम्ही आता पूल पाहून राहिले, सरकारने बांधलेला पूल हा दबलेला आहे, दबल्यामुळे यामधून खालून पाणी जात नाही आणि या हे पाणी न जातमुळे हे सर्व यांचं शेत जे आहे हे चारही एकर पाण्याच्या खाली आलेलं आहे.
पूर्ण खाली गेला, पूर्ण दबला.
म्हणजे शेतकऱ्यांनी जगावं का मरावं, हे जर परिस्थिती अशी असली तर शेतकऱ्यांनी काय करावं, आपण ते मनोगत शेतकऱ्याचं ऐकून घेऊ. नमस्कार दादा, काय परिस्थिती काय झाली याची?
त्या दिवशी खूप पाणी थांबलं त्याच्यात, पूर्ण पाच एकर पाणी होतं या शेतात.
हा, याचं प्रमुख कारण काय?
तर प्रमुख कारण असं आहे याचं, हा पूल पूर्ण खाली दबलेला आहे, या पुलातून पाणी पास होत नाही.
हा हा अच्छा,
आणि हे समोर पु- शेतकऱ्यांना लांग घातली, एकूण पाणी साईडनं काढलेलं आहे, ते पूर्ण बुजलेलं आहे.
हा हा
त्याच्यामुळे काय होऊन राहिलं, पहिले एका तासात जे पाणी खाली होत होतं आज त्याला चोवीस घंटे लागून राहिले.
हा हा म्हणजे समोर जे इथं हे लांग आहे या शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांनी स्वतः स्वतःसाठी हे लांग टाकली असेल,
हो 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 हे पाणी पहिले असं सरळ जात होतं,
हा म्हणजे त्याला आपण म्हणू शकत नाही, पण सरकारने हा पूल उंच करावा ही तुमची मागणी आहे.
नाही त्याला म्हणू शकत नाही. पूर हा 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 पूल उंच करावा आणि पाणी असं पूर्ण मोकळं गेलं पाहिजे.
हा, मोकळं केलं पाहिजे.
हो
म्हणजे तो ज्यांनी लांग टाकली त्यांनी त्यांचं शेत वाचवलं, पण याचं नुकसान हा पूल खाली दबल्यामुळे हे सर्व तुम्हाला होते.
हो पूल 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 दबल्यामुळे प- सर्व पाणी थांबून राहिलं शेतात.
मग आता हे किती एकर शेत गेलं तुमचं?
हे आता पाच एकर शेत आहे, पाच एकरातलं यातलं तीन चार एकर नुकसान आहे.
बरं, आता हे जे पाणी गेल्यानंतर वाचलेलं शेत आहे हे पराठीकी दुरुस्त होणे आता मुश्किल आहे.
हा नाही, हे तर पूर्ण वाढली सर, असं काहीच नाही आता याच्यात.
तर तुम्ही या गावचे खुर्माबादचे सरपंच म्हणून या शेतकऱ्यासाठी काही उपाययोजना केली नाही का?
हो.
आमदार म्हणा की वरचे अधिकारी यांना काही सांगितलं नाही का?
उपाययोजना उपाययोजना अशी केली आहे की आमदार साहेबाला मी सांगितलं, लवटे साहेबाला ठराव दिले, त्यांना अंजनगावला जाऊन ठराव दिले, पाठपुरावा केला आणि झंझा साहेब उपअभियंता जिल्हा परिषद आपलं दर्यापूर यांच्याकडे ठराव देऊन त्यांना दोन तीन वेळा मागणी केली की बा हा पूल उंच घ्यायला लागते.
हा,
त्याच्यामुळे शेतकऱ्याचं बरंचसं नुकसान होऊन राहिलं आणि गावाला रहदारीसाठी त्रास होऊन राहिला आहे.
म्हणजे या पुलामुळे यांचं चार एकर शेत जाते, पण मागची जे साईड आहे ते ते सुद्धा पाणी रोखत असेल.
ते पूर्ण रोखलं पाणी.
म्हणजे जवळजवळ तीस ते चाळीस एकराचा जो मागचा पट्टा आहे तो सर्व बेकार होते.
हा हा
बेकार होते.
आज जर परिस्थिती तुमची अशी आहे तर मागची तर खूपच चांग बेकार अशी.
बेकार म्हणजे पूर्ण तीस चाळीस एकराचा नंबर हा एकदम खाली ड्राय झाला.
हो, ते असं पूर्ण पाट पाडले बघा.
अशा या सरकारच्या धोरणामुळे हा पूल ठेंगणा असल्यामुळे शेतकऱ्याने जीवन जगाव का आत्महत्येकडे वळाव हाच एक प्रश्न निर्माण होतो. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. धन्यवाद.